आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
वैजापुरात बस स्थानकात विद्यार्थ्यांनी केली मतदार व मतदान जागृती. वैजापूर निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार व मुख्याधिकारी भागवत बिघोत यांच्या मार्गदर्शनाखाली येथील श्री स्वामी समर्थ विद्यालयाच्या विद्यार्थिनींनी बस स्थानकावर प्रवासी मतदारात मतदान करण्याबाबत पथनाट्याद्वारे गुरुवारी रोजी मतदार जनजागृती केली. या पथनाट्याचा आरंभ स्थानक प्रमुख अविनाश वागले, बस नियंत्रक प्रमुख अर्चना गंगवाल व सामाजिक कार्यकर्ते धोंडीराम सिंग राजपूत यांच्या उपस्थितीत झाला. दहा मिनिटाच्या या पथनाट्यात मुलींनी मतदार जागृती करून येत्या निवडणुकीत शंभर टक्के मतदान करण्याचे आवाहन केले. या पथनाट्यात खुशी निकम, दिव्या कोराळे, श्रावणी भालकर, कावेरी नवले, रिया आव्हाड, अनुष्का साळुंके, धनश्री त्रिभुवन यांनी सहभाग नोंदविला. पर्यवेक्षक एम आर गणवीर, मुख्याध्यापक आर डी वसावे, शिक्षक संतोष शेलार, किशोर साळुंकर, काकासाहेब ढेपले यांनी सहकार्य केले. शेवटी धोंडीराम राजपूत यांनी आभार मानले. मतदार जागृती पथनाट्य सादर करताना विद्यार्थ्यांसोबत बस नियंत्रक अविनाश वाघले, अर्चना गंगवाल, धोंडीराम राजपूत व इतर प्रवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. डीपीए न्यूजसाठी सुभाष आहेर, वैजापूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.